डोंबिवली एक शहर जे कल्याण डोंबिवली महापालिकेतील महत्त्वाचा भाग आहे. शिक्षण, संस्कृती आणि सामाजिक कार्यासाठी ओळखलं जाणारं हे शहर आज एका वेगळ्याच कारणाने चर्चेत आहे. कारण आहे काँग्रेसचे 72 वर्षांचे ज्येष्ठ नेते मामा पगारे यांच्याशी भाजपच्या कार्यकर्त्यांनी केलेले कथित गैरवर्तन आणि अपमान. नेमकं प्रकरण काय आहे जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. एका ज्येष्ठ कार्यकर्त्याला भर रस्त्यात अडवून त्याच्या अंगावर जबरदस्तीने साडी नेसवण्यात आल्याचा आरोप काँग्रेसने लावलाय. गेल्या काही दिवसांपासून आपण सोशल मीडियावर हा व्हिडिओ पाहत आहोत आणि हा प्रकार केवळ अपमान नाही तर जातीवाचक शिवीगाळ करत अनुसूचित जातीच्या व्यक्तीचा जाहीर अपमान केल्याचा आरोपही त्यामध्ये आहे. संपूर्ण घटना घडते मंगळवारी सकाळी. मामा पगारे आपल्या मुलासोबत डोंबिवलीतील एका नेत्र रुग्णालयात गेले होते. तिथेच त्यांना काही लोकांनी फोनवरून संपर्क केला. सुरेश पाटील नावाने ओळख सांगणाऱ्या व्यक्तीने एका इमारतीच्या कामाबाबत बोलायचं आहे असं सांगून मामा पगारे यांची भेट घेतली. त्यांनी त्यांना रुग्णालयाबाहेर भेटण्यास सांगितलं, पण रुग्णालयाबाहेर जे घडलं त्याने केवळ मामा पगारेच नाही तर डोंबिवलीतील राजकीय आणि सामाजिक वातावरण खवळून गेलं. मामा पगारे रुग्णालयातून बाहेर पडताच संदीप माळी आणि त्यांचे काही सहकारी हे तिथे आले आणि त्यांनी मामा पगारे यांना जबरदस्तीने एक साडी नेसवली. यावेळी मामा पगारे यांनी विरोध केला, हे वागणं योग्य नाही असं सांगितलं, तरीही त्यांची चेष्टा करत त्यांना अपमानित करण्यात आलं. या घटनेदरम्यान त्यांच्याशी संवाद साधताना कथितपणे जातीवाचक भाषा वापरण्यात आली असा गंभीर आरोपही त्यांनी केला आहे. पण त्यांना ही साडी का नेसवण्यात आली याचं कारण म्हणजे ही घटना घडण्याच्या काही दिवसांपूर्वीच मामा पगारे यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा साडी नेसल्याचा एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल केला होता आणि याचाच राग म्हणून त्यांना डोंबिवलीमध्ये भाजपच्या कार्यकर्त्यांकडून साडी नेसवण्यात आली. कायदा, अपमान आणि राजकारण या घटनेनंतर मामा पगारे यांनी जाहीर केलं की त्यांच्यासोबत जे घडलं ते केवळ व्यक्तिगत पातळीवरच नव्हे तर एक सामाजिक अपमान आहे. भाजप पदाधिकाऱ्यांनी त्यांच्याशी गैरवर्तन करताना जातीवाचक शब्द वापरले, त्यामुळे अनुसूचित जाती आणि जमाती अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार म्हणजेच ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यासाठी ते थेट पोलीस ठाण्यात गेले. पण तिथे पोहोचण्याआधीच मानसिक धक्क्याने त्यांची तब्येत बिघडली आणि त्यांना जमिनीवर कोसळल्यावर तात्काळ कल्याणच्या खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं.
राजकीय प्रतिक्रिया आणि समर्थन. ही घटना समोर आल्यानंतर काँग्रेस पक्षाकडून तीव्र प्रतिक्रिया उमटल्या. कल्याण जिल्हा काँग्रेसचे अध्यक्ष सचिन पोटे, महिला पदाधिकारी कांचन कुलकर्णी, ब्रिज दत्त यांच्यासह अनेकांनी मामा पगारे यांना पाठिंबा दर्शवत टिळकनगर पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. त्याचप्रमाणे दुर्गाडी देवीच्या चरणी साडी अर्पण करत भाजप पदाधिकाऱ्यांना सुबुद्धी यावी यासाठी प्रार्थना करण्यात आली. याच दरम्यान काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी थेट मामा पगारे यांच्याशी आज संवाद साधला. मामा घाबरू नका, काँग्रेस तुमच्या सोबत आहे. 50 वर्ष पक्षासाठी काम केलेल्या कार्यकर्त्यांचा आम्हाला अभिमान आहे, असं सांगत त्यांनी मामा पगारे यांना धीर दिला. दुसरीकडे भाजपकडून या आरोपांवर प्रतिक्रिया देण्यात आली. भाजपचे कल्याण जिल्हाध्यक्ष नंदू परब यांनी माध्यमांसमोर सांगितलं की जर आमच्याकडून काही चूक झाली असेल तर आम्ही कायदेशीर चौकशीला सामोरे जाण्यास तयार आहोत, पण आमच्या पंतप्रधानांची साडीतील प्रतिमा समाज माध्यमांवर फिरवणं हे आम्ही सहन करणार नाही. आमच्या आदरणीय नेत्यांची बदनामी झाली तर त्याला उत्तर दिलं जाईलच, असं त्यांनी स्पष्ट केलं. या प्रकारावर समाज माध्यमांवर, शहरात, राजकीय वर्तुळात तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत. नागरिक म्हणतायत की माणूस कोणत्याही पक्षाचा असो, त्याच्या सन्मानावर असे हल्ले लोकशाहीच्या मूळ तत्वांना काळीमा फासणारे आहेत. हा प्रकार केवळ मामा पगारे यांच्या बाबतीत घडलेला नसून हा घटनाक्रम एक लक्षण आहे की आपण आपला राजकीय संघर्ष वैचारिक न ठेवता वैयक्तिक अपमान, जातीवाचक घृणा आणि शारीरिक विकृतीच्या पातळीवर नेत आहोत. आज मामा पगारे रुग्णालयात आहेत. काँग्रेस त्यांच्या पाठीशी ठाम उभी आहे, भाजप त्यांच्या भूमिकेवर ठाम आहे आणि सामान्य नागरिक हा विचार करतोय, ही झुंडशाही कधी थांबणार? मतभेद असतीलच, पण ते सभ्य भाषेत कायद्याच्या चौकटीत व्यक्त होतील का? कारण मतांपुरतं राजकारण मर्यादित राहील का, की व्यक्तीच्या आत्मसन्मानावर घाला घालणारं बनेल? तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.